पहिल्यांदा याचा एक्सपिरियन्स घेतला आणि बऱ्यापैकी चांगला आलाय.
तुला शिकवील चांगला धडा.
का पण मी काय केलंय?
तू शिक.
वेळ कधी कुणासाठी थांबतो का? आपल्यासाठी, दुसऱ्यांसाठी, कुणासाठीच थांबत नाही. तर मीही वेळाचा फायदा घेत म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त बाहेर आली होती, सायंकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक काय करायचं आहे पूर्ण काही प्लॅनिंग झालेली आहे, म्हणून निवांत आहे. मेंटली म्हणजे आपल्याला सगळ्यात जास्त टेन्शन तर हेच असतं की आज जेवणामध्ये बनवायचं काय, आणि तोच प्रश्न जर आपला सुटलेला असला तर मग आपण मेंटली निवांतच असतो. तर म्हटलं चला थोडा वेळ मस्त बाल्कनीत घालवूया. वातावरण खूप छान झालं होतं आणि वातावरण कसंही असू द्या, माझ्या बाल्कनीत ते फुलं मी किंवा तुम्हीही बघत असताना मला माहिती आहे बऱ्यापैकी मन प्रसन्नच होऊन जातं. तर म्हटलं जरा वेळ ते घालवूया आणि मग त्यानंतर जे आहे स्वयंपाकाला सुरुवात करूया. कोमेजलेली जी फुले आहेत ना झेंडूची, ती मला लवकरात लवकर कट करून घ्यावी लागतील, जेणेकरून दुसरे नवीन फुलं जे आहेत ती झाडाला पटपट येतील. पण काय करू, मनच होत नाही, म्हणून मी आज फक्त बघून तसंच ठेवून दिलं. म्हटलं बघूयात, उद्यावर सोडलं ते उद्या करूयात. तर इथे ना मी म्हणजे वांग्याचं भरीत बनवणार आहे आणि आज मी तुम्हाला प्रॉपर खानदेशातलं वांग्याचं भरीत असताना तसं बनवून दाखवणार आहे. यापूर्वी पण मी खूप आधी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली आहे. तसं काय म्हणजे भरीतमध्ये काय एवढा वेगळा विशेष नसतो, म्हणजे फरक एवढा नसतो, पण दोन चार गोष्टी अशा आहेत त्या मॅन्डेटरी तुम्ही घातल्यात तरच तुम्हाला ते खानदेशातलं भरीतची जी चव आहे ती जी आहे म्हणजे ती मिळेल, नाहीतर मग नॉर्मल भरीत पण तुम्ही करूनच घेऊ शकतात. तर तुम्ही बघणाऱ्यांपैकी कोणी खानदेशमधून असाल तर नक्कीच मला कमेंटमधून कळवा आणि अशा पद्धतीचं भरीत जर तुम्ही ट्राय केलं तर तरीही मला नक्कीच कमेंटमधून सांगाल की कसं बनलं होतं. तर इथे ॲक्च्युली ना अजून एखाद वांगं पाहिजे होतं माझ्याकडे, पण एकच आणलं होतं, त्यामुळे म्हटलं आता दुसऱ्या गोष्टी जरा जास्त घालाव्या लागतील. तर तरीही मी तुम्हाला प्रॉपर रेसिपी जी आहे ती शेअर करते. तर मी इथे वांगं जे आहे ना ते भाजायला ठेवलेलं आहे आणि तसं म्हणजे जो ठेचा असतो ना प्रॉपर, आपण जसा ठेचा बनवतो तसा ठेचा बनवून घ्यायचा असतो आणि मग भरीतमध्ये घालायचा असतो. मग त्यासाठी आपण तव्यावर मिरच्या म्हणजे थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण वगैरे आपण थोडं परतून घेतो आणि मग त्यामध्ये शेंगदाणे वगैरे टाकून त्याचा ठेचा बनवतो. पण म्हटलं आता तवा भरण्यापेक्षा आणि जे आहे ते तव्याला म्हणजे तेल लावा आणि त्याला परत तापवा, ही प्रोसेस मी थोडी स्किप करता जे माझं वांगं भाजलं जात होतं त्यासोबतच मी जे होत्या ना त्या मिरच्याही भाजून घेतल्या, म्हणजे एकात दोन गॅसही एकच वेळा वाया जाईल, एक्स्ट्राचा गॅस लागणार नाही. आणि ते सगळं झाल्यानंतर ते गार होतं आहे तोपर्यंत कांद्याची पात मी इथे कापून घेते. तुम्हाला खानदेशी पद्धतीने जर भरीत बनवायचं असेल तर कांद्याची पात ही लागते म्हणजे लागतेच, आणि जर तुम्ही कांद्याची पात न टाकता तुम्ही नॉर्मल कांदा टाकला तर मग त्याला खानदेशी भरीत नाही म्हणलं जाणार. सो कांद्याची पात जी आहे ती कंपल्सरी आहे आणि मग नसेलच तुमच्याकडे तर मग टाकाच कांदा, मग काय ऑप्शनच नाही आहे. तर इथे मस्त कांद्याची पात जी आहे ती मी चिरून घेतलेली आहे. तोवर वांगं पण जे भाजलेलं होतं ते छान गार झालं होतं. आता याची वरची सगळी स्किन जी आहे ती काढून घेते. माझ्याकडे एअर फ्रायर पण आहे, मी त्यामध्ये करायचा आज प्लॅन केला होता, पण तुम्हाला प्रॉपर रेसिपी शेअर करायची होती तुमच्यासोबत म्हणून मी गॅसवरच भाजलं त्याला.
तसं तर चुलीवर म्हणजे जो विस्तू असतो ना त्यामध्ये ठेवून जर आपण वांगं भाजलं ना तर त्याचा फ्लेवर जो येतो ना तो खूपच असा छान येतो. पण आता इथे शहरात कुठे चूल पेटवायची आणि कुठून तो विस्तू जो असतो तो आणायचा आणि त्यावर वांगं भाजायचं, म्हणून गॅसच आपला आपला बरा आहे. तर बघा मी इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडं एखाद चम्मच जास्तच घाला आणि त्यानंतर जे आहे शेंगदाणे यामध्ये घातलेले आहे. सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं दोघांमध्ये काहीही घेऊ शकतात तुम्ही. शेंगदाणे याच्यामधले खूप छान लागतात, त्यामुळे जास्त क्वांटिटीत घातले तरीही चालतात. जिरं थोडं टाकलं होतं आणि मी ना म्हणजे हा जो ठेचा होता ना फक्त यामध्ये मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण यांचं ना म्हणजे ठेचून घेतला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये न काढता, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये जर लावलं तर मग तो जो ठेचा असतो ना तो थोडा अगदी बारीक होऊन जातो, असं दरदरीत राहत नाही. म्हणून मी जो खलबत्ता आणि मुसळ असते ना त्यामध्ये ठेचून घेतला होता आणि तो मी आधी टाकला. त्यानंतर कांद्याच्या पातमधले जे पुढचे थोडे कांदे असतात ना ते आधी टाकले, 2 मिनटं त्यांना परतून घेतले. कढीपत्ता घातला होता आणि ते परतून झाल्यानंतर मग जी पात असते कांद्याची ती यामध्ये घातली, कारण कांद्याची पात लवकर शिजून जाते, पण जे पुढचे कांदे असतात तर ते काही लवकर शिजत नाही, म्हणून मी ते आधी घालून घेतले होते जेणेकरून ते शिजतील. आणि ते सगळं म्हणजे छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर जेवढे सुके मसाले आहेत ते टाकायचे. आता मिरची मी यामध्ये टाकली, त्यामुळे एक्स्ट्रा काही कुठला मसाला किंवा मग जे आहे तिखट वगैरे घालायची गरज नाही. धन्याचं पावडर, जिऱ्याचं पावडर घातलं तरी बस होतं. सगळं छान परतून झाल्यानंतर मग मॅश केलेलं जे वांगं असतं ते यामध्ये घालायचं. आणि नेहमी वांगं जे आहे तर ते मॅश करताना त्यामध्ये म्हणजे किडा वगैरे काय आहे का चेक करूनच घेत जा. तसं बऱ्यापैकी म्हणजे वांग्याचे दिवस चाललेले असले ना तर त्या दिवसांमध्ये जास्त काही आडी वगैरे निघत नाही, पण मग असली तर बघून घ्यायचं तेवढं. आणि ते छान परतून झाल्यानंतर जे आहे इथे चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घातली आणि वांग्याचं भरीत तयार.
The next day.
आज पियाला टिफिनसाठी ना पराठा दिला होता, ज्याच्यामध्ये थोडीशी मेथी टाकली होती, थोडी कांद्याची पात आणि कोथिंबीर असा पराठा बनवला होता. आणि सध्या ना म्हणजे कालपरापासून तिचं असं झालंय की आम्ही ना पहिल्यांदा जे आहे ते नुटेला किंवा आपण ज्याला पीनट बटर वगैरे जसं म्हणतो ना त्या टाईपचं आहे, तर ते हे हेझलनटपासून बनलेलं असतं. आणि हे पिया खूप वेळा सांगायची की मम्मा मला हे घ्यायचंय, मला हे पाहिजे, आपण ब्रेडला स्प्रेड करून खाऊ शकतो, चपातीला स्प्रेड करून जे आहे ते आपण खाऊ शकतो. पण मी तिला काही घेतच नव्हती, थोडं प्रायसी पण असतं हे त्यामुळे. पण लास्ट टाइम म्हटलं इतक्या वेळा सांगते तर चला घेऊया. आणि ही जी आहे एक नुटेलाची छोटीवाली जी आहे ती बॉटल आणली आणि एक ब्रेड पण आणला होता. म्हणजे तिलाच काय, मला आणि पियाच्या पप्पांना पण एवढं जास्त आवडलं ना, म्हणजे टेस्ट खूप छान याची, स्पेशली न्यूटेलाची टेस्ट खूप छान आहे ब्रेडला लावून. आणि एके दिवशी तर तिने चपातीला पण लावून हे खाल्लं होतं. तो पहिल्यांदा याचा एक्सपिरियन्स घेतला आणि बऱ्यापैकी चांगला आलाय. ब्रेडला तर खूपच छान लागतं, म्हणजे ब्रेड गरम करा नको करा, नॉर्मल ब्रेडला जे आहे ते लावून द्या. आता हे किती हेल्दी आहे हे मला माहित नाही, तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल तर मला सांगा. आणि ब्रेड पण आमच्या घरात जास्त येत नाही, म्हणजे एका आठवड्यानंतर जे आहे म्हणजे महिन्यामधून दोनच जे आहेत ते ब्रेडचे पॅकेट आले पाहिजे, हे मी असं डिसाईड करून ठेवलेलं आहे. कारण कितीही म्हणलं तुम्ही ब्राऊन ब्रेड घ्या, होल व्हीट ब्रेड घ्या, तरी पण त्यामध्ये मैदा असतो आणि शेवटी तो एवढा 4-5 दिवस टिकून राहणार आहे म्हटल्यावर काही ना काही तर प्रिझर्वेटिव्ह त्यामध्ये राहणारच आहे. त्यामुळे ट्राय करते मी की जे आहे महिन्यामध्ये दोनच पॅकेट आलं पाहिजे, म्हणजे अल्टरनेट वीकमध्ये जे आहे ते मी ब्रेड आणते. सो हे एक ऑप्शन झालंय आता, नाहीतर तिला जाम ब्रेड पण आवडतो, पण शेवटी तेच होतं, जाम पण तसंच प्रिझर्वेटिव्ह असतं, आता यामध्येही असणारच आहेत, पण एक नवीन होता काहीतरी एक्सपिरियन्स आणि सध्या ती एन्जॉय करते आणि आम्हाला पण खूप जास्त आवडलंय. सो तुम्हाला पण असा क्विक काही नाश्ता पाहिजे असेल, जर तुम्हाला वाटत असेल की हे हेल्दी आहे, तर मला असं वाटतंय की मुलांना टिफिनमध्ये द्यायचं आहे, तर तुम्ही ब्रेड सोबत हे जे आहे मस्त स्प्रेड करून छान कट करून जे आहे ते ब्रेड देऊ शकतात त्यांना. मुलं खूप आवडीने खातात आणि खरंच टेस्ट खूप छान आहे याची. तर मी आता चहा ठेवलेली आहे आणि काही आवरायचंय मला. काल पाऊस भरपूर चालू होता, म्हणजे रात्रभर असा खूप जोरात नाही पण पाऊस चालू होता, त्यामुळे आणि दिवसभर पण असं बारीक बारीक मध्ये मध्ये पाऊस चालू होता, त्यामुळे कपडे काही सुकले नाहीये. आता एवढे कपडे होते म्हटलं घरात सगळा पसारा चेअरवर टाका, याच्यावर टाका, त्यापेक्षा मी बाहेरच राहू दिले होते. आता ते कपडे सुकले असतील तर मला काढून घ्यायचे आहेत. आधी चहा बनते तोवर ते काम माझं होऊन जाईल. चहा मी बनवायला ठेवली होती, म्हटलं तोवर सगळे कपडे काढून घेऊया आणि जेवढ्यांची घडी मला घालतील तेवढ्यांची घालून घेऊया असा जरी विचार केलेला असला ना, पण मी बाल्कनीत आली ना की कामं तर खूप असतात मला गार्डनिंगचे, पण एवढे शक्य होत नाही, कारण कुठलं तरी काम मी ठेवून मग हे करायला आलेली असते, त्यामुळे लिमिटेड टाईम असतो माझ्याकडे, त्यामुळे जास्त कामं काही गार्डनिंगची मला करता येत नाही. आणि काल परवाच्या दिवशीच काही कटिंग्स पण मी लावून घेतल्या होत्या, दाखवतेच तुम्हाला. आणि कालच्या दिवशीच मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की जे झेंडू आहेत त्याला बाकीचे कट करून घ्यायचे आहेत. म्हटलं आज मनावर दगड ठेवून यातले काही फुलं जे आहेत ते कट करून घेऊया, जेणेकरून नवीन ज्या कळ्या येत आहे ना त्या पटपट उमलतील आणि जास्त क्वांटिटीत पण येतील. पण काय करायचं, मनच होत नाही आणि ते म्हणजे सगळे सुकलेले फुले थोडे कट करता करता एक चांगलं फुल पण माझं तुटलं आणि खरंच खूप जीव गेला माझा. म्हटलं अजून हे 8 दिवस या झाडावर फ्रेश राहिलं असतं, असं तोडायला काही हरकत नाही, पण मग आपण देवापुढे पण ठेवायचं म्हणलं की ते एका दिवसातच जे असतं ते खराब होऊन जातं. म्हणून मी ट्राय करते की मी देवासाठी विकत आणते, खूप जास्त क्वांटिटीमध्ये असली तर मग एखाद तोडून मी वाहत असते देवाला, नाहीतर मग मी विकतचेच फुलं आणते आणि बाकीचे झाडावरचे झाडावरच राहू देते. आणि हे बघा त्या कटिंग्स ज्या लावल्या होत्या त्या अशा पद्धतीने इथे कुंड्या ठेवलेल्या आहेत. कालच लक्ष गेलं माझं ह्या डब्याकडे, याच्यामध्ये ना खोबरं आहे, तर असं जर खोबरं आपण स्टोअर करून ठेवलं ना, म्हणजे अशा पद्धतीने जर आपण खोबरं स्टोअर केलं किंवा कापून पण कितीही पॅक डब्यामध्ये करा त्याला थोडं जे आहे ते कीड वगैरे लागूनच जातं आणि याला पण तसंच झालंय आता. आणि माझं काय होतं ना, मी माझ्याकडे म्हणजे मी खोबरं कापून त्याला भाजून त्याचं पावडर करून ठेवते आणि बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर सुद्धा केलंय की मी अशा पद्धतीने जे आहे ते पावडर करून ठेवते. हे तुम्ही 3-4 महिने म्हणजे मी आता कधीपासून बनवलंय, हे अजिबात खराब होत नाही.
म्हणजे भाजलेलं असतं त्याच्यामुळे अजिबात खराब होत नाही. महत्त्वाचं म्हणजे हा पण त्याचा एक फायदा होतो की खराब होत नाही. दुसरं असं होतं की आपल्याला रेडी टू यूज असतं, पाहिजे तेव्हा आपण लगेच काढून घेऊ शकतो, एक्स्ट्रा खोबरं भाजायची गरज पडत नाही, टाईम वाचतो, मेहनतही वाचते. सो म्हटलं चला आता हे खराब जास्त व्हायच्या आधी जे आहे याचंही जे आहे मी आता पावडर बनवून घेते. सो तुम्हालाही जर असं वाटत असेल की टाईम वाचावा, मेहनत वाचावी किंवा जे आहे वस्तू खराब व्हायला नको, तर खोबरं म्हणा किंवा मी शेंगदाणे पण जे आहे ना पूर्ण भाजून ठेवते, त्याचं पण आपण जे आहे ते कूट करून ठेवू शकतो. पण मी कूट काही करत नाही जनरली, फक्त भाजून ठेवते. पण आता मी हे तेव्हाच जर करून घेतलं असतं ना, हे सगळ्यांचं पावडर करून घेतलं असतं तर आज हे असं खराब झालं नसतं आणि एकाच वेळी माझं सगळं काम पण होऊन गेलं असतं. पण आता डबल जे आहे हे सगळं करावं लागेल. अजून माझं किचन आवरायचं बाकी आहे, पण म्हटलं त्याच्या आधी जे आहे याचं सगळं कापून जे आहे पावडर वगैरे बनवून घेते मस्त आणि मग किचन वगैरे पूर्ण क्लीन करून घेते.
मी काल एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केला होता ना, त्यामध्ये पण मला कमेंट आल्या होत्या की हे असं पावडर बनवून ठेवल्यानंतर खराब होतं का काय, असं मी तुम्हाला आता मगाशी पण सांगितलं. पण मी जितक्या पण वेळा बनवलं आहे ना, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या घरी एखादा ना अशी 8-15 दिवस मसाल्याची भाजी होतच नाही आणि मग खोबऱ्याचं पावडर यूज पण होत नाही. तर मला तरी वाटते की अशी 5-6 महिने जरी हे पावडर पडलं ना त्याला काहीच होत नाही. आणि मी एकहीदा आतापर्यंत फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही आहे. आणि मला आठवते की मागच्या 4-5 वर्षापासून तरी मी अशाच पद्धतीने पावडर जे आहे ते बनवून ठेवते. कारण मला जेव्हा लास्ट टाईम एक्सपिरियन्स आला होता ना, माझं खोबरं आणलेलं, म्हणजे आता तरी खूप खूपच कमी खराब झालं आहे, तेव्हा खूप जास्त खराब झालेलं होतं, असेच त्याला किडे वगैरे लागलेले आणि खूप लवकर ते खराब झालं होतं. तेव्हापासून माझ्या आईने मला सांगितलं की अशा पद्धतीने बनवून घेत जा आणि मी तेव्हापासून बनवते. तर एकहीदा असा एक्सपिरियन्स आला नाही की हे पावडर बनवलं आणि ते खराब झालं आहे. आणि काम पण वाचतं महत्त्वाचं म्हणजे आपलं. शेवटी प्रत्येक वेळा भाजणं, त्यासाठी गॅस आणि एक्स्ट्राचे पण जे आहे मिक्सर चालवावं लागतं, कारण ते तुकडे आपण तसेच टाकतो किंवा मग किसून घ्यायचं जरी म्हणलं आपण बारीक त्याला तरी पण त्याच्यासाठी वेळ लागतो. त्यापेक्षा बरं आहे की एकचदा जे आहे ती मेहनत घ्यायची आणि जे आहे ते करून घ्यायचं. इथे मी सकाळची कामं आवरता आवरता मस्त म्युझिक लावलं होतं. घरातली आधी सगळी कामं पण केली होती आणि मग मी जे आहे फक्त हे पावडरची जी रेसिपी आहे म्हटलं चला ती तुमच्यासोबत शेअर करूया, माझ्यासोबत तुम्हालाही थोडा जे आहे टाईम जो आहे तो वाचवता येईल. माझं एक इन्स्टाचा एक्स्ट्राचा अकाउंट आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर मी खाली मेन्शन करते. मला अजिबात इच्छा नव्हती की मी, म्हणजे असं माझी प्लॅनिंग नव्हती की मी लाँग व्हिडिओमध्ये ह्या Short kurtiला शेअर करावा असं. माझं रीलसाठी जे होतं माझा व्हिडिओ वगैरे करून झाला होता, पण मला स्वतःला इतका कम्फर्टेबल वाटत होता हा कुर्ता आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये होता. म्हटलं चला एखाद मिनटामध्ये फटक्यात तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करते, कारण सगळेजण जे आहेत ते इंस्टाग्राम यूज करत नाही मला माहिती आहे. आणि मग बऱ्याच मला कमेंट येतात की आम्ही ताई जे आहे ते इंस्टाग्राम यूज करत नाही, तर तू चांगले ड्रेसेस असतील तर ते तू व्लॉगमध्ये शेअर करत जा. म्हटलं चला हीच ती वेळ. आणि इतका छान कम्फर्टेबल आहे ना, म्हणजे मी स्वतः घातल्यानंतर मला असं खूप कम्फर्टेबल वाटत होता तो. आणि खूप जास्त प्राईस पण नाही त्याची, मी स्मॉल साईजमध्ये मागवलेला होता.
मला जरा लूज होतोय हा, म्हणजे एक टीप मला मारून घ्यावी लागेल, कारण हा रेयॉनमध्ये थोडा फॅब्रिक आहे, कॉटनचा नाही आहे, त्यामुळे हा श्रिंक वगैरे होणार नाही. त्यामुळे एक बारीक टीप जी आहे ती मला मारावी लागेल. सो तुम्हाला पाहिजे असेल तर मी याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि प्रोडक्ट मिळाले मला तर मी टॅग पण करून देईल. जसं मी तुम्हाला इथे दाखवते, मी मागे क्लचर लावलं होतं फिटिंगमध्ये दिसण्यासाठी, पण मी तुमच्यासोबत जो रिव्ह्यू असते ना की मी हा जे आहे ह्या साईजमध्ये मागवलेला आहे आणि मला असा असा होतोय, ते मी तुमच्यासोबत जेन्युइन शेअर करते. पण एक फिटिंगमध्ये लुक दिसण्यासाठी जे असते मागे क्लचर वगैरे थोडं लावावं लागतं, कारण तसाच लूज दाखवला तर मग समजत नाही आणि बऱ्याच वेळा आपल्याला पण समजतं की अरे मी स्मॉल नव्हतं मागवायला पाहिजे, मी एक्स्ट्रा स्मॉल मागवायला पाहिजे होता. आणि ते सगळं जेन्युइन जे असतं तुमच्यासोबत शेअर करणं चालू असतं, पण याच्यामध्ये स्मॉलपेक्षा कमी साईज काय अवेलेबल नव्हती. सो चला बॅक टू वर्क. माझं ते रील वगैरे सगळं ते शूट करून झालं होतं. म्हटलं चला आता स्वयंपाकाची वेळ झाली आणि पटपट जे आहे ते स्वयंपाक करून घेऊया. आज नॉर्मल जे आहे कच्च्या टमाट्यांची भाजी जी आहे मी ती बनवते आणि I think मी तुमच्यासोबत याच्यापूर्वी त्याची रेसिपी शेअर केली आहे. नेहमीसारखाच जे आहे शेंगदाण्याचं कूट टाकून जो मसाला असतो तसा बनवून जे आहे त्यामध्ये मी आधी कच्चे टमाटे उकडून घेतले होते आणि मग ती भाजी बनवली. खूप छान बनते. एखादा कधीतरी 2-4 आठवड्यानंतर नॉर्मल टमाट्यांपेक्षा कच्च्या टमाट्याची भाजी पण थोडी वेगळा फ्लेवर जो आहे तो देऊन जाते. सो अशा पद्धतीने आजचं जेवण होतं. आज आहे दीप अमावस्या आणि मी पहिल्यांदा दीप अमावस्या जे आहे सेलिब्रेट करणार आहे. का त्याचं रिझन पुढे सांगते. आणि मी आता त्यासाठीच इथे दिवे जे आहे ते मस्त क्लीन करून घेते. माझ्याकडे 2च दिवे आहेत. यापूर्वी माझ्याकडे ना 2 समया आणि अजून एक मोठ्या साईजचा जो अखंड दिवा लावतो ना तसा मोठा दिवा होता. पण मला आठवतं आहे की आम्ही जेव्हा एक रेंटच्या घरामध्ये राहत होतो आणि पिया 1.5-1.75 वर्षाची असेल तेव्हा, आणि घराची क्लिनिंग करण्यासाठी आम्ही सगळा सामान बाहेर काढला होता आणि एका पिशवीमध्ये ठेवल्या होत्या. मीडियम साईजच्या त्या 2 समया होत्या, त्या एका पिशवीमध्ये तो दिवा पण होता. आणि पिया असंच ती पिशवी घेऊन, म्हणजे हलक्या होत्या, एवढ्या काही असं दणकट वगैरे नव्हत्या, पिया ती पिशवी घेऊन अशी ठोकत होती आणि आपण क्लिनिंग करण्यामध्ये असलो की मग आपलं काही लक्ष नसतो, तर ते जिथे त्यांचा स्क्रू टाईट करण्याचा असतो ना तिथूनच त्या तुटल्या आणि तो दिवा पण तसाच तुटला आहे त्याच्यामध्ये. तर ते तसेच आहेत, आता त्यांना काढण्यात काही उपयोग नाही. आणि हे माझे डेलीचे 2 दिवे आहेत यूज करण्यासाठी, तर तेच आहेत फक्त. आणि समया वगैरे मी त्यानंतर काही घेतल्याच नाही. तुळशीला पण मी जो आहे तो आपला जो मातीचा हे असतो ना पण ती मी ती लावत असते, त्यामुळे हे दोघांवर माझं काम होतं आणि म्हणून माझ्याकडे जे आहे ते दिवे नाहीत. दुसरी गोष्ट अशी की मी पहिल्यांदा दीप अमावस्या का जी आहे ती सेलिब्रेट करते, सांगतेच मी थोड्या वेळात तुमच्यासोबत. पण त्याआधी जे आहे मी नॉर्मल पितांबरीने हे दिवे वगैरे आणि एक पूजेचं ताट होतं ते पण छान क्लीन करून घेतलं. कुशी सर्दी आहे फक्त, इतकं छोटं छोटं नाक फक्त वर होडतंय आणि उगाच टाइमपास करण्यासाठी मास्क घालून जायचं है ना.
मॅमने बोललोय.
आमच्या ट्युशनचा सुद्धा एक नवीन नवीन किस्साच असतो है ना पिया? कधी
मग चांद निघून गेलं. चांद माझे पॉकेट नाही.
बोलता पण येत नाही तुला मास्क घालून पिया.
ते ना माझ्या याच्यामध्ये ठेवलंय मी.
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुला शिकवील चांगला धडा.
काय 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 खाली खाली काढून घाल.
तुला शिकवील चांगला धडा, तुला शिकवील चांगला धडा.
का पण मी काय केलंय?
तू शिकवील मी.
शिकवीन? बरं ठीक आहे. तू आधीच मला नाही येत ना.
तो खगो नाही आहे तुला. इथं.
जस्ट मी आत्ताच घरात आली पियाला सोडून आणि आत्ता जो आहे पाऊस चालू झालेला आहे. छत्री न नेताच गेली होती म्हणून असं वाटतं एकदम रिलीफ जो असतो ना की बरं झालं बाबा घरी आली, नाही तर पावसात सापडली असती, तसा प्रकार. आणि पाऊस जो आहे तो कालपासून बऱ्यापैकी असा थोडा थोडा पडतोच आहे, म्हणजे ऊन ते असं खास नाही, त्यामुळे मी आज कपडे पण काही लावले नव्हते. आज मी तुम्हाला बाल्कनीचा टूर दिला आहे की नाही I don't know, पण हे मस्त जास्वंदाचं फूल दाखवते, छान वाटतं मस्त फ्लावर्स बघून. पूजेसाठी मी कणकेचे दिवे आणि एक एक्स्ट्रा दिवा बनवते ज्याच्यामध्ये आपण 4 वाती ठेवू शकतो. सो मी पहिल्यांदा दीप अमावस्या का सेलिब्रेट करते ते तुम्हाला सांगते. मी मम्मीकडे असताना मला कधीच आठवत नाही की माझ्या आईने दीप अमावस्या जी आहे ती सेलिब्रेट वगैरे केली आहे आणि आज मला हे कसं काय माहीत झालं तर मला काहीतरी काम होतं आणि म्हणून मी भक्तीला फोन लावला होता, भक्ती छेडेला. आणि मग तिच्याशी असंच बोलता बोलता सगळं ती म्हणजे आता आम्ही असं फ्रँकली बोलतो आणि ती सगळं घरातलं किंवा मी तिला काही पण शेअर करू शकते. आणि मग ती बोलता बोलता मला सांगत होती की आज दीप अमावस्या आहे आणि मग असं असं हे माझं काम उरलं आहे, हे करायचं आहे मला. तर मला तर काही माहीत नव्हतं, मग मी तिच्याकडूनच सगळी माहिती वगैरे घेतली आणि ती खरंच खूप सगळं अगदी मनमोकळ्यापणाने मला सांगत असते. मग मी तिलाच विचारलं की काय कसं सेलिब्रेट करायचं असं, आणि म्हटलं चला मग आपण करूयात आज सेलिब्रेट दीप अमावस्या. नंतर मग माझ्या मम्मीला फोन लावला, माझ्या आईला जे आहे ते विचारलं मी की आपण दीप अमावस्या आतापर्यंत तू सेलिब्रेट का नाही केली आणि आपल्याला माहीत कसं नाही. मग मम्मीचं एकच उत्तर होतं, काय करणार बाई, शेतात जावं लागायचं आणि मग घरी आल्यानंतर अंधार पडल्यावर आम्ही घरी यायचो, घरी आल्यानंतर पहिले स्वयंपाक करायचा असायचा, कुठे काय सेलिब्रेशन आणि कुठे काय. आता सगळं जे आहे हे सगळं वाढलेलं आहे. आपल्या घरी आपण म्हणजे कसं व्हायचं ना, माझी मम्मी आधी म्हणजे शेतकरीच होते ते, तर शेती करून आल्यानंतर असं होतं की दिवाबत्ती लावा, स्वयंपाकाला लागा, जेवण करा, भांडे कुंडे घासले की झोपा. दुसऱ्या दिवशी सकाळमध्ये लवकर उठून जे आहे ते शेतात जायचं. मग ती दिवाळी असो कुठलाही सण असो, घरी राहून काही काम व्हायचं नाही. जरी दिवाळीचा फराळ बनवायचा म्हटला तरी पण ते लोकं रात्रीच्या वेळी जागून मग फराळ बनवायचे. अजूनही गावामध्ये अशीच पद्धत आहे. आपल्याकडे हे खूप जास्त पद्धतीने वाढलं आहे की असं सेलिब्रेशन तसं सेलिब्रेशन, मात्र कित्येक गावांमध्ये अजून तशीच सिम्पल प्रोसेसने जे आहे ते सगळं सेलिब्रेट केलं जातं. सो म्हणून मला याबद्दल माहीत नव्हतं, पण बऱ्याच वेळा स्क्रोल करताना दिसतं आपल्याला की दीप अमावस्या आहे असं करतात, पण तो वेळ निघून गेलेला असतो कारण आपण त्याच्यानंतर ती रील किंवा तो शॉर्ट बघतो. पण आज मला वेळेच्या आधी माहीत पडलं होतं, म्हटलं एवढं सोपं आहे, आपण करू शकतो तर का नाही, म्हणून जे आहे ते मी पहिल्यांदा दीप अमावस्या सेलिब्रेट करते.
जसं मी तुम्हाला सांगितलं की पहिल्यांदाच जे आहे ते दीप अमावस्या मी इथे करणार आहे, त्यामुळे माझ्यासाठी तर नवीन होतंच, पण पियासाठी पण हे नवीन होतं आणि ती माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड होती. सगळ्या देवांची पूजा करणं म्हणा की मग आरती पण तिलाच करायची होती. मी देवघरातच ठेवलं हे पाट न मांडता, कारण सायंकाळ होती. म्हटलं मग देवांची पण जी आहे ती आरती आणि सायंकाळची दिवाबत्ती पण एकत्र होऊन जाईल छान. आणि जागा होती इथे आणि दिवे जास्त नसल्यामुळे छोट्या जागेत मावलं ते छान, म्हणून म्हटलं इथेच करूयात. मी खरं सांगायचं म्हटलं तर मी खूप जास्त देवाचं करते असं नाही, पण जेवढे 2-5 मिनटं करते मला असं वाटतं की त्या व्यतिरिक्त जी आपण आयुष्य घालवतो ना त्यामध्ये आपण जे आहे थोडं जास्त सॅटिस्फाय, दुसऱ्यांचं जे आहे द्वेष वगैरे न करता जे चाललं आहे ते सगळं छान चाललं आहे असं जर आपण राहिलं ना तर मला असं वाटतं की देव त्यांच्यावर जास्त प्रसन्न होईल. सो काइंड ऑफ माझी अशी थिंकिंग आहे. सो मी जास्त डीपमध्ये न जाता वरवर जेवढं मला जमतं, जेवढं आपल्याला अगदी इझिली पॉसिबल आहे मी तेवढं करण्याचा जो आहे तो प्रयत्न करते. एक दिवा जो आहे तो तेवढ्या जागेला फक्त प्रकाश देऊ शकतो, पण मनुष्याचे विचार जे आहेत ते आपल्या परिवाराला, समाजाला किंवा पूर्ण जगाला जे आहेत ते पूर्ण उजाळून काढू शकतात. सो आपले विचार नेहमी चांगले असले पाहिजे. तर मी इथे पियाला मस्त ओवाळते आणि माझा व्हिडिओ पण संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.